जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, शौर्य अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज एक जाहिरात आली आहे, त्याबद्दल माहिती देणार आहे. तर बघा मित्रांनो, रेल्वेमध्ये मेगा भरती आहे, रेल्वेमध्ये मेगा भरती आहे आणि एकूण जागा 32,000 आहेत. एकूण जागा 32,000 आहे आणि 10वी पासवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. 10वी पासवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर फॉर्म बद्दल ज्या माहिती आहे ती मी तुम्हाला पुढे देतो. तर बघा मित्रांनो, एकूण जागा या 32,000 असणार आहे. एकूण जागा या 32,000 प्लस जागा असणार आहे आणि ग्रुप डी ची परीक्षा आहे, ही ग्रुप डी ची परीक्षा आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही 10वी पास आहे आणि वयोमर्यादा आहे तुम्हाला 18 ते 36. वयोमर्यादा आहे 18 ते 36. आणि फॉर्म भरण्याची मुदत, ही फॉर्म भरण्याची मुदत तुमची आहे 23 जानेवारी पासून 22 फेब्रुवारी 2025 पर्यंत. 23 जानेवारी पासून तुम्हाला 22 फेब्रुवारी पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. तर लक्षात घ्या, भरपूर विद्यार्थी हे जे सेंट्रलचे फॉर्म असतात ते भरत नाही, परंतु खूप जागा असतात, खूप संधी असतात, पण आपण फॉर्मच भरत नाही. आणि काही विद्यार्थी 10वी पास नंतर शिक्षण सोडून देतात काही कारणास्तव, तर त्यांना पोलीस भरती वगैरे इतर भरती करता येत नाही. तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरलाच पाहिजे. तर पुढे बघा, लेखी अभ्यासक्रम, लेखीसाठी कोणते विषय आणि किती मार्कासाठी हे आपण बघूया. तर बघा, विज्ञान हा 25 मार्कसाठी, विज्ञान हे 25 मार्कासाठी, गणित हे 25 मार्कासाठी, गणित हे पण 25 मार्कासाठी, बुद्धिमत्ता 30 मार्कासाठी, बुद्धिमत्ता 30 मार्कांसाठी आणि जीके हा विषय तुम्हाला 20 मार्कासाठी. असा 100 मार्काचा तुम्हाला पेपर आहे आणि त्यासाठी तुम्हाला मिनिटं असणार आहे 90 मिनिटे. 100 गुणांचा हा पेपर आणि तुम्हाला वेळ असणार आहे 90 मिनिटे. आणि याला तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम आहे, निगेटिव्ह सिस्टीम आहे, 1/3 आहे, म्हणजे 3 प्रश्न चुकले का तुमचा 1 मार्क कमी होणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यासाठी मैदानी चाचणी, जे पुरुष आहेत त्यांच्यासाठी मैदानी चाचणी. तर बघा, 1 किलोमीटर धावायचंय तुम्हाला, 1 किलोमीटर धावायचंय, तर त्यासाठी टाइम किती आहे? 4 मिनिटं 15 सेकंद. टाइम किती आहे? 4 मिनिटं 15 सेकंद. आणि त्यानंतर तुम्हाला दुसरा इव्हेंट आहे, तुम्हाला 35 केजी वजन घ्यायचंय. 35 केजी वजन तुम्हाला उचलून तुम्हाला 100 मीटर पळायचंय 2 मिनिटामध्ये. 100 मीटर पळायचंय 2 मिनिटामध्ये. तर पुरुषांसाठी हे इव्हेंट आहे, हे लक्षात घ्या. तसेच महिलांसाठी आहे, महिलांसाठी तुम्हाला 1 किलोमीटर पळायचंय, 1 किलोमीटर पळायचंय तुम्हाला 5 मिनिटं 40 सेकंद. 5 मिनिटं 40 सेकंदात तुम्हाला 1 किलोमीटर पळायचंय महिलांसाठी. आणि तुम्हाला 20 केजी वजन उचलून, 20 केजी वजन उचलून तुम्हाला 100 मीटर धावायचंय, 100 मीटर धावायचंय 2 मिनिटामध्ये, 100 मीटर धावायचंय 2 मिनिटासाठी. ही तुमची लेखी आणि मैदानी चाचणीसाठी तुम्हाला ही पात्रता आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हा फॉर्म नक्की भरा, कारण खूप मोठी संधी आहे. 32,000 प्लस जागा आहे. ग्रुप डी चा तुम्हाला हा फॉर्म आहे, तर सर्वांनी हा फॉर्म भरा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आणि तुम्हाला अशीच जर पोलीस भरतीबद्दल किंवा इतर स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही शौर्य अकॅडमीच्या या पेजला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.